सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे प्रत्यस्थानी बाईसा भेटी सर्व ज्ञानाची व भक्त बाईसाची प्रथम भेट रामस गावावरून पुढे दिंडी निघाली त्या दिंडी सोबत मुक्काम दर मुक्काम करीत करीत स्वामी पैठण पर्यंत आले व पैठण येथे भोगावती म्हणजे पाताळातून जिथे नदीचा उगम झाला तिथे भोगावती नाव पडले तिथे चौकटीवरी म्हणजे चौकोनी ओट्यावर स्वामींनी लोंबता शेचरणी म्हणजे मांडी न घालता शेचरण मोकळे सोडून आसन झाले मग बोणेबाई मात्र आसनाने केली म्हणजे मुक्कामाच्या ठिकाणी गेल्यावर मात्रा ठेवल्या बरोबर गावात न जाता गावाबाहेर स्नान करून मग तीर्थाला जाणे अशा प्रकारे स्नान करून अष्टतीर्थीया म्हणजे आठ प्रकारचे तीर्थ करून आल्या मग मात्र हो बाई तुम्ही पुढे जा आम्ही मागून येऊ हे स्वामींचे बोलणे ऐकून बोणेबाया म्हणतात मौन्यदेव हो हे पैठण नगर खूप मोठे आहे इथे हाते हातू नपविजे म्हणजे इतकी गर्दी आहे की आपला एक हात दुसऱ्या हाताला धरू शकत नाही तेव्हा तुम्ही इथे चुकसाल व आम्हाला तुमची भेटही कशी होणार स्वामी म्हणतात बाई आम्ही तुम्हाला असेच येऊ येऊ म्हणजे शोधत, शोधत असे म्हणतात बोणेबाया पुढे गेल्या व बायसाची जिथे गुणफा होती तिथे आल्या बोणेबायांची व बायसाची यापूर्वीच ओळख होती त्यामुळे भेट झाली व बोळेबाया बायसा पुढे स्वामींचे गुणवर्णन करू लागल्या वायसाचे पूर्ण नाव नागोबाई होते तेव्हा त्या म्हणतात आहो आहो नागोबाई सांगावी सर्व स्वामींसारखे दुसरे कोणीच नाही काय सांगावे स्वामींचे लावण्य म्हणजे तेज हवे हवेसे वाटणारे आणि काय सांगू स्वामींचे सामर्थ्य असे म्हणून आश्चर्यचकित करणारी चोराची गोष्ट व दोन रेड्यांची झुंज कशी मिटवली आणि गोकुळ अष्टमी पूजा कशी स्वीकार केली अशा अनेक लीळा सांगितल्या असे ऐकताच बायसाला स्वामींविषयी वैध संचला म्हणजे आकर्षण निर्माण झाले यावर बायसा विचारते की ते पुरुष कुठे आहेत तेव्हा बोनेबाई म्हणते की ते भोगावतीलाच थांबलेले आहेत मग बोणेबायांनी छायागोपाळी म्हणजे विष्णूच्या मंदिरात बिढार ठेवले नेहमीप्रमाणे बायसा विक्षे लागलेल्या परंतु व्रतस्थ असल्यामुळे फक्त दुधापासून बनविलेलेच पदार्थ घेत असत लोक लोकसुद्धा दुधाचे पदार्थ वाढत असत अशा प्रकारची भिक्षा बायसा घेऊन आल्या व नंतर तांबटी म्हणजे तांब्याचे लहान भांडे देत्या वामदेव म्हणजे वायसांचे ज्येष्ठ गुरु बंधू त्यांच्या गुंफेकडे निघाल्या इकडे स्वामी म्हणजे गावाच्या पैशीच्या दरवाजाला असलेली खिडकी ज्याच्यातून फक्त माणूसात येऊ शकेल पशु प्राणी वगैरे येऊ शकत नाही अशा खिडकीतूनच सर्वज्ञ स्वामी पैठण नगरीमध्ये प्रवेश करू लागले स्वामींच्या शेचरणी उपांनु श्रीमकोटी दोन्हीची अंगी होऊन लागू नये म्हणून डबल अस्तराची अंगे डोक्यावर घेतली होती आणि शेकरे करून ऐसी पुढा असे म्हणजे डोक्याच्या पाठीमागे नेऊन दोन्ही हातात अंगीच्या वाह्या धरल्या अशा पद्धतीने स्वामी नरसिंह भिंतीच्या पलीकडून म्हणजे पश्चिम दिशेकडून येऊ लागले तेव्हा बायसाची व हो स्वामींची भेट झाली बायसाने स्वामींकडे पाहिले आणि उभी राहून मनात म्हणते की हे पुरुष तर आपल्या पैठण नगरी मधले दिसत नाहीत तेव्हा बोणेबायांनी सांगितले ते पुरुष हेच असावे तसा विचार करून बायसाने स्वामींना विचारले आपण काय मेहकर कडून आलात काय स्वामींनी श्रीमुटने होकार दिला परत बायसाने विचारले तुमच्यासोबत दोन बाया आहेत काय तेव्हाही स्वामींनी श्रीमुगुटानेच होकार दिला परत बाईसा म्हणतात तुमचे नाव मौनीदेव आहे काय आता हे स्वामी श्रीमगुटानेच होकार देतात तेव्हा बायसा म्हणतात तरी चला आपण आमच्या जाऊ स्वामी मागे व बायसा पुढे असे बायसाच्या गुणफेत आले मग बायसाने स्वामींना पाय पुसणे बसायला दिले सर्वज्ञ स्वामी त्या पाय पुसण्यावर बसले मग बायसाने हमसुबायला सांगितले की महात्म्याला पाणी भात द्या असे म्हणतात हमसुबाईने स्वामींना दुधी करंटा म्हणजे वाळलेल्या दुधी भोपळ्याची करवंटी अर्थातच त्यावेळेस हेच भांडे असावेत त्या करंट्यात स्वामींना पाणीभाताची आरोगणा दिली मग बाईसा स्वामींना म्हणतात मौन्य देव हो आपण महात्मे आपल्याला त्र्यंबकेश्वरला जाण्याची काय गरज आपण असी काहीसा त्रिंबक म्हणजे संन्यासी माणसाला सारे जग क्षेत्रिंबकासारखे आहे त्यापेक्षा आहे पैठण नगर बरवे म्हणजे खूप चांगले आहे इथे पिंपळेश्वरासारखे पैठणचे प्रसिद्ध असलेले क्षेत्र आहे त्यामुळे आपण इथेच वास्तव्य करा आणि आम्ही आपलेच आहोत कोणी दुसरे नाही असे समजा आम्ही परके लोकांचे आहोत असे समजू नका ही गुल्फा आणि आम्ही तुमच आहोत इथेच पाणी भाताची आरोहणा करा भोगनारायणाच्या मंदिरात निद्रा करा पण त्र्यंबकेला जाऊ नका आपण जिथे राहतो तिथेच त्र्यंबक आहे असे बाईसा पुन्हा पुन्हा स्वामींना सांगत होत्या मग स्वामी भोगनारायणाकडे नारायणाकडे करण्यासाठी गेले वाईसाने अंथरण्यासाठी दिले मग सर्वज्ञांनी भोगनारायणी पहु स्वीकार केला अशा प्रकारे प्रथम दिवशी स्वामींनी पाय पुसण्यावर दुधी करंट्यामध्ये वायसाची पाणी भाताची आरोगणा स्वीकार केली दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे पूर्वजोळ ही फळासाली भाग्य उजळले त्वरी प्रभूजी आले घरी या बाईसाला, भक्ताची तथा ईश्वराची सेवा म्हणून तर प्रत्यक्ष परमेश्वर बाईसाच्या घरात आले या लेळेत सर्वज्ञांनी आपल्याला दोन महत्वाच्या गोष्टी शिकवून जीवन जगण्याचा एक आदर्श दिला पहिला आदर्श म्हणजे आपल्याला कुठेही निसंकोचपणे जसे असेल तसे अर्थातच उपाधी नसताना कुठलाही थाटमाट नसताना प्रसन्न मनाने कोण त्याही जागेवर बसता आले पाहिजे प्रत्यक्ष ईश्वर अवतार असून सुद्धा पाय पुसणे पाय पुसण्यावर भोपळा त्याच्या करवंटीत पाणी भात स्वीकार केला म्हणजे पदार्थ सुद्धा कसलाही असो तो कशातही खाता आला पाहिजे हाडणेच नाही किंवा पाटच नाही पदार्थ बरोबर नाही असे न मानता जसे दिले तसे स्वीकार करणे हाच खरा महत्वाचा गुणधर्म आहे नव्हे तर यातच स्वामींनी मानवता व माणूस की योग्य आचारामा सर्वांना शिकवला एक आदर्श जीवन जगता यावे यासाठी आधी स्वत केले व मग सांगितले असेही म्हणता येईल म्हणून हाच स्वामींचा आदर्श आपणही आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करूया दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आजच्या लेळेचे प्रश्न आहे एक पहिला प्रश्न आहे भोळेबायांनी स्वामींचे गुणवर्णन बायसाजवळ कोणत्या शब्दात केले दोन दुसरा प्रश्न आहे बायसाने सर्वज्ञांना बसण्यासाठी कशाचे आसन टाकले व आरोगणा कशात दिली तीन तिसरा प्रश्न आहे सर्वज्ञांचे गुणवर्णन ऐकून बाईसाला स्वामींबद्दल काय निर्माण झाले चार चौथा प्रश्न आहे भोगावतीला भोगावती असे नाव का पडले पाच पाचवा प्रश्न आहे बाईसाच्या गुरुबंधूचे नाव काय होते सहा सहावा प्रश्न आहे सर्वज्ञांच्या बाईसाच्या प्रथम भेटीत आपल्याला कोणता आदर्श मिळाला सर्वांना दंडवत प्रणाम आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काच हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा दंडवत प्रणाम